कल्याण डोंबिवली राष्ट्रवादीच्या आमच्या सगळ्या पक्षाची भूमिका ही आहे की या कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली यामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते हे शिंदे गटाच्या युतीबरोबर जाण्याचा त्यांचा कल आहे आणि कार्यकर्त्यांचा कल बघून मला निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळे आमची शिंदे गटाच्या युतीसाठी आमचं बोलणी चालू आहे आणि अशा प्रकारे आम्हाला 20% त्यांनी सीट द्यावी अशी आम्ही मागणी केली आहे आणि मला वाटतं आमची युती सफल होईल.
भाजपा युती होणार नाही का?
नाही, बघा, भारतीय जनता पार्टीचं आमचा जो मत आहे, माझं वैयक्तिक किंवा आमच्या विधानसभेचं, त्यामध्ये आज कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघतो की ह्या तिन्ही विधानसभेमध्ये सेना गटाचा प्राबल्य दिसत आहे आणि डोंबिवलीमध्ये आम्हाला भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य दिसत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीकडे डोंबिवलीसाठी आमचे जे डोंबिवली असू ही आहे राष्ट्रवादी विधानसभा आहे, त्यामध्ये त्यांनी आम्हाला तिथे 20% हे द्यावं, प्रतिनिधित्व द्यावं, अशा प्रकारची तिथेही आम्ही मागणी केलेली आहे. आणि माझं मत घ्याल तर महायुतीतर्फे ही कल्याण डोंबिवली लढली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.